नमस्कार मित्रांनो, एकोणीसशे एकोणपन्नास आणि पन्नास ह्या कालावधीमध्ये की तुम्हीच विचार करा की मराठा आरक्षण ह्या आरक्षणापासून वंचित राहिला. मी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्या समाजाला खंबीरपणानं सुरुवातीलाच मराठा आरक्षण मिळवून दिलं, न्याय मिळवून दिला. मराठा समाजाला सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. पण ते आता मी त्या गोष्टी तुम्हाला बोलणार नाही मित्रांनो. मी तुम्हाला एवढंच सांगेन की एकोणीसशे एकोणपन्नास पन्नास या सालापासून ज्या वेळेला मराठा बांधव आरक्षणासाठी लढत होता, झगडत होता, परिश्रम करत होता आणि त्याला ह्या गोष्टीपासून तो वंचित राहिला, न्याय नाही मिळाला. आणि त्या काळापासून ह्या मराठा आरक्षणाच्या विषयावरती किती लोक कोट्याधीश झाले राजकारणी, तुम्ही ह्याचा बारकाव्यानं का विचार करत नाही? आणि आज आपला आपली माझी समजा माझा मुलगा आहे, माझा मुलगा आता अकरावीला आहे, मुलगी समजा ग्रॅज्युएशन कंप्लीट केले, मी त्यांच्या शाळेच्या फ्या भरल्या, सगळं काय जिथल्या तिथं गोष्टी सगळ्या केल्यात, कर्जबाजारी झालो, बरं ठीक आहे असू दे, कर्जबाजारी झालो, मी खोल्या विकल्या, काय केलं असेल माझं वैयक्तिक काय असेल काय गोष्टी माझ्या मुलांसाठी, माझ्या मुलांच्या फ्युचरसाठी मी हे सगळे प्रयत्न केले, हरकत नाही. आणि इतर आपल्या मराठा बांधवांनी सुद्धा प्रयत्न केले असतील, कुणी केले असतील, कोणाची गडगंज प्रॉपर्टी पण असू शकते, त्यांचं गावची संपत्ती असू शकते, पण तसं माझ्याविषयी नव्हत्या ना गोष्टी. माझ्याकडं जे काही समजा काही अडचणी होत्या माझ्या कुटुंबातल्या, त्यांना सगळ्यांना सांभाळता सांभाळता ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये काही घडत गेल्या. ठीक आहे, हरकत नाही आहे मित्रांनो, ठीक आहे, काय हरकत नाही आहे. मला आता भाडं आलं होतं, पण जाऊ दे, मी आपली सर्वांची क्षमा मागतो. मित्रांनो काय होतं ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हँडल करता करता माणूस थकला जातो. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो की आपल्याला हे ना सर्वांना मराठा आरक्षणाचा हा विषय फार प्रचंड फार मोठा आहे. किंवा आजचा विषय नाही, भरपूर काळातला तो विषय आहे. ज्यांनी ज्यांनी त्यांच्या पिढ्या आज श्रीमंत केल्यात ना, आज ते उड्या मारतायत बेडकासारख्या. साले ते अजून आपल्या मुळावरती उठल्यात, त्यांना गावबंदी करून टाका, त्यांना आपल्या गावात परमिशन बिलकुल देऊ नका, त्या सीमेवरतीच रोखा, त्यांना हाकलून द्या तिथनं. तू जा बाबा आता बास, लय केलंस, भयंकर राजकारण केलंस, आता आम्ही तुझ्या राजकारणामध्ये सहभागी होणार नाही आहे. कारण आमच्या आहे ना आता नरडीपर्यंत आलं आहे. आमच्या पोरांना कुठेतरी भवितव्य त्यांचं घडू दे, त्यांना शिकवलं आहे, लहानाचं मोठं केलं आहे, त्यांची लाईफ घडू दे. आम्ही सोसलं, आमच्या आमच्या भावी पिढीनं सोसलं, पूर्वजांनी सोसलं, आता आमच्या आम्ही तुम्हाला विरोध करतोय का? तर आमची पिढी आहे ना बरबाद नको आमच्यासारखी, म्हणून आम्ही तुम्हाला विरोध करतोय. आणि तुम्ही लका परत कुरगुडी करताय, ह्यो आमका बोला, अरे मी आदर करतो, मला पण कस्टडी टाका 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 टाका.
रमेश पाटीलचा मी आदर करतो की त्या व्यक्तीनं ह्या सगळ्यांचे डोळे उघडवले. कोण हा झाला का तयार? आपल्या मराठा समाजामधला कोणी तयार झाला का? त्या राजकारण्यांना कधी कोणी फोन केला का? कोणी धाडस केलं का? मग कशाला फक्त कमेंटवरती ह्या सगळ्या गोष्टी होत नसतात मित्रांनो. त्यासाठी पण त्या रमेश पाटीलचं आहे ना खूप परिश्रम आहे, खूप मेहनत आहे. त्या माणसाचा, त्या आमदाराचा, खासदाराचा, त्यांचा सगळ्यांचा नंबर मिळवावा लागतो, त्या माणसाशी बोलावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत मित्रांनो, सोप्या नाही आहेत. तुम्ही सर्वांनी एकत्र खरोखर या. जे आपल्या मराठा समाजासाठी जीव ओतून मेहनत करतायत ना त्यांना साथ द्या. आज रमेश पाटीलला समजा कस्टडी झाली तर त्याच्या पाठीशी उभे राहा सर्वजणांनी. आणि त्या त्या आता मी मी राहायला कुठे आहे? मुंबईला. मी एवढ्या लांब येऊ शकतो का? नाही येऊ शकत. मग तुम्ही संभाजीनगरमध्ये राहत असाल तर संपूर्ण अखंड मराठा बांधव त्यांच्या पाठीशी उभे राहा. त्या माणसाचा धीर खचून देऊ नका. नाही तर असली चांगली माणसं जे हे आहेत ना, सच्चाईची माणसं आहेत ना, ते आपल्या राहणार येत. त्यामुळं त्या माणसाला साथ द्या.